इंदोरमधून शिलाँगला हनीमूनसाठी गेलेल्या राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला. मृतदेह इतका भयावह होता की एक मिनिट पोलिसांना धक्का बसला. राजाचं डोकं झाड कापायच्या कटरने कापलेल्या अवस्थेत होतं. राजा एकटाच मिळाला, पण त्याच्याबरोबर असलेली त्याची पत्नी सोनम अजूनही गायब आहे. तिचा भाऊ गोविंद पोलिसांबरोबर रात्रंदिवस बहिणीसाठी भटकत असून तोही शिलाँगमध्ये शोध मोहिमेत सहभागी झाला आहे. त्याने बहिणीची माहिती सांगणाऱ्यांना पाच लाखाचं बक्षीसही ठेवलंय. राजा आणि सोनमच्या आई वडील आणि नातेवाईकांना अंदाजही नव्हता की अगदी आनंदाने गेलेले नवीन नवरा नवरी असं गायब होतील. सोनमच्या घरच्यांना अजूनही विश्वास आहे की सोनम जिवंत आहे. त्यांनी सोनमचा फोटो आपल्या घराला उलटा लटकवून ठेवलाय. ही अंधश्रद्धा आहे असं वाटत असलं तरी त्यांच्या ज्योतिषीनं तसं सांगितलं आणि त्यांनी ते केलं, कारण काळजाच्या तुकड्यासाठी ते रात्रंदिवस प्रार्थना करतायत. त्यांना विश्वास वाटतोय की सोनम जिवंत आहे. इंदोरच्या कपलला मेघालयात का मारलं असा प्रश्न पडला असेल तर थांबा. इंदोरच्या ट्रान्सपोर्ट व्यापाऱ्याचं लग्न सोनमशी झालं. दोघं आणि दोघांचे परिवार अत्यंत खुश होते. लग्न, रिसेप्शन अगदी धूमधडाक्यात झालं. हनीमूनला त्यांना काश्मीरला जायचं होतं, पण पहलगाम हल्ला आणि धोका लक्षात घेऊन त्यांनी काश्मीर रद्द केलं आणि अत्यंत हिरवळीचं आणि मस्त वाटणारं मेघालय निवडलं. ते शिलाँगला गेले. तिथे हॉटेलवर राहत होते. दिवसभर मस्त असं फिरायचं आणि हॉटेलवर परतायचं, असं अगदी छान एन्जॉय करत होते. मध्ये मध्ये आई वडील आणि नातेवाईकांना फोनही करायचे. पण अचानक सोनम आणि राजा रघुवंशी गायब झाले. आई वडील आणि इतर नातेवाईकांचा संपर्क होत नव्हता, फोन लागत नव्हता. घाबरलेल्या नातेवाईकांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि अनेक चौकशा, शोध मोहिमेनंतर एक पिवळी स्कूटी आणि थोडं दूरवर घनदाट जंगलात राजाचा मृतदेह सापडला. सोनमचा अजूनही पत्ता नाही. ती स्कूटी त्यांनी भाड्याने घेतलेली. कोणताही सोबत गाईड न घेता ते गुगल मॅपच्या आधारे फिरत होते आणि त्या गुगल मॅपनेच घात केला. ज्या गुगल मॅपने मेन रोड न दाखवता घनदाट जंगलाचा रस्ता दाखवला, जिथं सुनसान, अजिबात कोणीही भेटत नाही. आणि तिथेच राजा आणि सोनमचा घात झाला आणि राक्षसांच्या तावडीत सापडले राजा आणि सोनम. राजा तर नाही, पण सोनम जिवंत असेल की तिच्याशीही काहीतरी बरं वाईट झालंय हे आता काळच ठरवेल. पण सोनमसाठी तिचा भाऊ जीवाचं रान करतोय. तो घनदाट जंगलात पावसा पाण्यात पोलिसांबरोबर प्रत्येक सेकंद अगदी ठाम आहे. जोपर्यंत सोनम भेटत नाही तोपर्यंत परतणार नाही. सोनमच्या भावालाही विश्वास आहे की सोनम जिवंत आहे. पोलिसांना ओरडून ओरडून सांगत असतो की सोनमचा मृतदेह का हुडकताय, सोनमला शोधा, सोनम जिवंत आहे. एक अत्यंत आनंदी आणि नुकत्याच नव्या आयुष्यात पाऊल ठेवलेल्या सोनम आणि राजाचा असा शेवट व्हावा, देवा त्या पोरांची काय चूक असेल. पण जोडप्यांनो, कुठं जायचं असेल तर लक्षात ठेवा, एक गाईड स्वतःसोबत ठेवा, घरच्यांना वेळोवेळी माहिती द्या आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेर राज्यात निर्जन स्थळी अजिबात जाऊ नका. एन्जॉयपेक्षा जीव महत्त्वाचा नाही का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.